चला तर मंडळी, कुठं? हॉटेल प्रिन्स. कसं आहे?
यायलाच लागते.
कसं आहे समोर?
एक नंबर, एक नंबर आहे. मी आलोय, तुम्ही पण या.
पार्टी कोणाची आज?
पार्टी आमची 100 लोक आहेत.
योद्धा चालक संघटनेची 100 लोकांची पार्टी आहे आणि पार्टीच्या समोर कापून समोरासमोर सगळं चाललंय.
पार्टी आहे. लोक आहेत. आम्ही पण आलोय, तुम्ही पण या.
कुठे?
100 लोक, हॉटेल प्रिन्स. आम्ही 100 लोक आलोय.
चला ते मंडळी, तुम्हाला यावं लागतंय. मटणाच्या रस्त्यावरती मारायचा आहे फुरका आणि यावं लागतंय बर का. कुठं?
यायलाच लागतंय.
Hotel prince, Pune Solapur road. असं आता करा कॉपी, हॉटेल प्रिन्स. चला तर मंडळी, या तुम्ही पण.
यायलाच लागतंय.
आखाड पार्टीसाठी असू द्या. योद्धा चालक मालक संघटनेचे काही कार्यकर्ते आत्ताच आलेले आहेत आणि त्यांचं पार्टीचं नियोजन एक तासामध्ये मी पूर्ण करून देणार आहे. 100 लोकांसाठी. मामू, बकरी किती आणल्यात? पाच बकरी आहेत, म्हणजे ह्यांचं 100 आहे आणि हॉटेलचं रेग्युलर जे काय असेल ते. तर चला मंडळी, तुम्ही पण या पुणे सोलापूर रोड, हॉटेल प्रिन्स. यायचं बरं का मंडळी.
यायलाच लागतंय.